नमस्कार मैत्रिणींनो, मी आहे अंकिता आणि तुम्ही पाहत आहात fashion Tailor channel. आज आपण बॅक नेकवरती मटका गळा करणार आहे. तो बनवायला आपण सुरुवात करूया. सर्वप्रथम मी एक बॅक नेक रेडी केलेला आहे अस्तर लावून. आता आपण त्याच्या वरती मापे टाकून घेऊया. गळ्याच्या साईडने दोन प्लस अर्धा इंच घेतलेले आहे, अडीच इंचावरती मार्किंग केलेली आहे आणि गळा उंची साडेनऊ इंचावरती ठेवलेली आहे. आणि आता एक चौकोन बॉक्स ड्रॉ करून घेऊया. आता आपण मटका गळ्याचा शेप देऊन घेऊया. मटका गळा आणि गोल गळा याच्यामध्ये जास्त फरक नाहीये, दोन्ही गळे शेप शेपमध्ये व्यवस्थित सेमच असतात, बस थोडा फरक असतो तो म्हणजे गळ्याच्या साईडला. या पद्धतीने आपण मटका गळ्याला आतल्या साईडने टर्न करून घेणार आहे. हे बघा, हा शेप आपल्याला ब्रॉड करायचा असेल तर या शेपला या साईडने इथून ब्रॉडनेस द्यायचा आहे. अशा प्रकारे आपण मटका गळा ड्रॉ करू ड्रॉ केलेला आहे. आता आपण तो कट करून घेऊया. आता मी कॅनव्हास वरती गळा कट करायला शिकवणार आहे. मी कॅनव्हास हा रुंदीला पाच इंच डबल फोल्ड घेतलेला आहे, म्हणजे ही टोटल दहा इंच येतात आणि उंचीला उंचीला साडे दहा इंच घेतलेला आहे. आणि आता आपण याच्यावरती मटका गळा कसा ड्रॉ करायचा हे दाखवणार आहे. आपण याच्या याच्या बंद बाजूवरती आपण गळ्याची खालच्या साईडने बंद बाजू ठेवणार आहे. हे बघा, आणि ते असं सेट करून ठेवणार आहे गळा. आणि याच्यावरती कडानी ही जी बाजू आहे ना गळ्याची बंद बाजू, बंद बाजूला आली पाहिजे कॅनव्हासच्या सुद्धा. या बाजूनी आपण ड्रॉ करून घेऊया. आता आपला हा ड्रॉ करून झालेला आहे. आता कडाने आपण संपूर्ण कडाने आपण एक इंचाचा अंतर सोडायचं आहे.
आता आपण हे कट करून घेऊया. आता आपण आतला राऊंड कट करून घेऊया. आता आपण कॅनव्हासला अस्तरवरती प्रेस करून घेऊया आणि प्रेसने चिप चिपकून घेऊया आणि नंतर ना एक शिलाई मारायची आहे. जर तुम्हाला प्रेस न करता गळा चिपकवता तर तुम्ही तसंही करू शकता. प्रेस लावल्यानंतर ना इझिली गळा अस्तरला चिटकला जातो, त्यामुळे शिलाई करायला सोपं जातं. आता गळा कडेने आपण शिवून घेऊया. आता कडेने इथे जरा गोला गोलाकार शेप आहे म्हणून इथे थोडंसं आपण कात्रीने कट मारून घेऊया, जेणेकरून आपली फिनिशिंग ही व्यवस्थित येईल. आता आपण मधलं कापड आणि इथे एक्स्ट्राचं जे जे राहिलेलं आहे ते आपण कट करून घेणार आहे. या पद्धतीने मी गळा हा ब्लाऊज पीस वरती ठेवलेला आहे. आता आपण कडेने शिलाई मारून घेणार आहे. हे बघा, या पद्धतीने एकदम कडेने पाव इंचाचं मार्जिन ठेवायचं आणि कडेने शिलाई मारायची.
आता आपण नॉच द्यायचे आहेत सगळीकडे थोड्या थोड्या अंतराने. शिलाईला टच नाही केलं पाहिजे नॉचने. आता गळ्याला या आतल्या साईडने पलटी करायचं आहे. पलटी करून नख मारायचा आहे पहिल्यांदा. आता गळ्याला आपण पलटी करूया आतल्या साईडने. पलटी केल्यानंतर या पद्धतीने आपला गळा दिसत आहे. आता आपण एकदम कडाने शिलाई मारणार आहे. वरच्या साईडने, ब्लाऊज पीसच्या साईडने वरच्या साईडने शिलाई मारायची, एकदम कडाने मारायची आहे. आता आपण इथे टक्सचं मार्किंग करणार आहे. टक्सचं मार्किंग करण्यासाठी शोल्डरला या साईडने फोल्ड करायचं आहे, खालच्या साईडने इथे मार्किंग करायची आहे. सेम याच त्याच पद्धतीने या साईडलाही करायचं आहे. शोल्डरच्या इथून हा शोल्डरला फोल्ड करायचा आहे आणि जिथे स्ट्रेट लाईन येते तिथे मार्किंग करून घ्यायची आहे. आणि इथून अर्धा इंचाचं मार्किंग घ्यायचं आणि इथून साडेचार इंचाचा टक्स ठेवायचा आहे, टक्सची उंची. टक्स मारून घेऊया आपण. या पद्धतीने आपले टक्स मारून झालेले आहेत. शेवटी आपण टक्स वरती नख फिरवून घ्यायचा आहे. आता इथे मी खालच्या साईडला एक पट्टी लावणार आहे. ही एक पट्टी आहे जी आपण खालच्या साईडला लावून घेऊया. सर्वप्रथम खालच्या साईडने ही पट्टी लावून घ्यायची आहे.
आता वरच्या साईडने आपण एक शिलाई मारून घेऊया अजून एक. या पद्धतीने आपला मटका गळा रेडी झालेला आहे. हे बघा, खूप सुंदर दिसत आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.